नमस्कार मित्रांनो, Jyoti araji अडथळा शर्यतीत शंभर मीटर स्पर्धेमध्ये विजय मिळवला. मित्रांनो, जेव्हा विजय मिळवला, भारतासाठी सुवर्ण पदक मिळवलं, प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. जेव्हा सुवर्ण पदक मिळवलं मित्रांनो, ग्राउंडमध्ये जेव्हा तिच्यासाठी राष्ट्रगीत वाजलं त्यावेळेस तिच्या भावना अतिशय अनावर झाल्या आणि तिच्या डोळ्यातून पाणी आलं. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, जेव्हा एखादा खेळाडू एखाद्या खेळामध्ये मेहनत करतय आणि त्याच्यासाठी राष्ट्रगीत वाजतंय का, त्याच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट त्याच्या एवढी मोठी कोणतीच होऊ शकत नाही. आणि म्हणून ज्योती याराजीनं जेव्हा सुवर्ण पदक मिळवलं तेव्हा बिलकुल स्टेडियम मध्ये गर्दी नाही किंवा कोणी स्तुती करणारही नव्हतं. परंतु ज्या वेळेस तिची खरी स्तुती झाली राष्ट्रगीतात, ज्या वेळेस तिच्यासाठी मित्रांनो राष्ट्रगीत वाजलं त्यावेळेस तिच्या डोळ्यातून जेव्हा पाणी आलं, ती भावना दाखवते की भारतासाठी किती अभिमानास्पद गोष्ट आहे. म्हणून ज्योती याराजीला याही पुढं खेळामध्ये अगदी हृदयाच्या तळापासून शुभेच्छा. थोडक्यात आपण तिच्याबद्दल माहिती घेऊ. Jyoti araji जन्म आहे अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव. ही एक भारतीय ट्रॅक आणि फील्ड ॲथलीट आहे जी शंभर मीटर अडथळा शर्यतीमध्ये पारंगत आहे. मित्रांनो, सांगायचा विषय असा होता, जेव्हा सुवर्ण पदक मिळवलं तेव्हा ना गर्दी ना टाळ्या, संपूर्ण स्टेडियम मध्ये बिलकुल गर्दी नव्हती. ज्योतीने भारतासाठी सुवर्ण पदक जिंकलं, तिरंगा झळकताच डोळ्यात अश्रू. मित्रांनो, या अश्रूची खूप ताकद आहे बरं का, कारण यासाठी एक एक सेकंद स्वतःसाठी लावलेला आहे, भारतासाठी लावलेला आहे. मित्रांनो, ज्या वेळेस सुवर्ण पदक मिळवलं डोळ्यामध्ये अश्रू होते. आणि ही गोष्ट मित्रांनो एका दिवसानं झाली नाही, अख्खी जिंदगी त्या पदकासाठी भारतासाठी लावलेली. आणि म्हणून मित्रांनो, तुमचं नाव तेव्हाच निघतंय, तुम्ही एक तर लय ग्रेट काम करावं लागतंय तुम्हाला. नेहमी मी कधी म्हणत असतो, दुनिया उगवत्या सूर्याला सलाम करती. म्हणून कोणाचं नाव कोणी केव्हा घेतंय, जेव्हा तुम्ही एखादं खरंच ग्रेट काम करता. सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, जन्म एकदाच आहे माणसाला, म्हणून काहीतरी लय भारी करून दाखवावं लागते, तेव्हा तुमचं लोक नाव घेतात. जे लोक स्वतःसाठी जगतात त्यांना लोक ओळखत नाही, जे लोक दुसऱ्यासाठी जगतात त्यांचे फोटो त्यांच्या घरात असतात. आणि म्हणून कधी पण लक्षात ठेवायचंय, आज खरंच आम्हा भारतीयांसाठी अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे ज्योती आराजीने भारतासाठी जे सुवर्ण पदक मिळवलंय, असेच सुवर्ण पदक आणखी मिळवत राहो भविष्यामध्ये. थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.